कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
पद्मश्री महाराष्ट्र भूषण डॉक्टर श्री अप्पासाहेब धर्माधिकारी आणि डॉक्टर श्री सचिनदादा धर्माधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली महाराष्ट्र भूषण डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी यांच्या वाढदिवसानिमित्त आज 2 मार्च रोजी देशभरामध्ये अनेक शहरांमध्ये स्वच्छता अभियान राबवण्यात येत आहे. त्याचाच एक भाग म्हणून आज सकाळपासून रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेड, दापोली, चिपळूण आणि गुहागर या प्रमुख तालुक्यांमध्ये जवळपास 2,500 ते 3,000 श्री सदस्यांनी स्वच्छता अभियानात सहभाग घेत जिल्ह्यातल्या चारही मुख्य शहरांमधील शेकडो टन कचरा काढून तसेच गटारे साफ करून शहरातील सार्वजनिक ठिकाणाची स्वच्छता केली. इतक्या मोठ्या प्रमाणावर हजारो श्री सदस्यांनी स्वच्छता मोहीम राबवल्यामुळे शहरे कचरामुक्त झाली, तर अनेक दिवसांपासून पालापाचोळ्यांमुळे तसेच मातीमुळे तुंबलेल्या गटारांनी देखील मोकळा श्वास घेतला. हे महास्वच्छता अभियान पद्मश्री महाराष्ट्र भूषण डॉक्टर श्री अप्पासाहेब धर्माधिकारी आणि डॉक्टर श्री सचिनदादा धर्माधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडले.
आज डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान रेवदंडा यांच्यामार्फत खेड शहरात अभिनव उपक्रम स्वच्छतेचा सुरू आहे आणि अशा प्रकारचा उपक्रम महाराष्ट्र सगळ्या देशामध्ये सुरू आहे. रेवदंडा प्रतिष्ठान यांच्यामार्फत हा जो अभिनव उपक्रम आहे, खेड शहरामध्ये जवळजवळ 12 टीम आणि 700 स्त्री सदस्य तसेच 10 ते 12 गाड्या अशा याच्या माध्यमातून हा कचरा संकलित केला जात आहे. अतिशय चांगला उपक्रम आहे. नगरपालिका त्यांचे आभार व्यक्त करते.